माझे नाव शामराव भीमाजी बोधले. आमचे बंधू रामचंद्र भीमाजी बोधले यांना पहिल्यापासून बैलांचा छंद होता. पहिल्यापासून आम्ही जवळ आमच्या दावणीला आत्तापर्यंत दहा ते अकरा बैल झाले, पण बैलांचं संगोपन उत्कृष्ट पद्धतीने आम्ही केलेलं आहे की बैल कसा चालला पाहिजे, बैलानं काम कसं केलं पाहिजे, हे म्हणजे खरे आमच्या भावाला ती आवड होती. एक नंबर काम केलेलं आहे. तर आमचा जो घरच्या गाईचा एक बैल होता, हौशा म्हणून त्याचं नाव होतं, म्हणजे तो जर्सी खोंड होता, पण तो बैल असा होता की मी मी म्हणणाऱ्यांची त्यानं पाचव धारण धरलेले आहे. समजा आमची यात्रा आहे, यात्रेला दुर्वीला एक नंबर काम करणारा बैल,
समाजाच्या दृष्टीने चांगलं काम करत आहे.
हा समाजाच्या दृष्टीनं एक नंबर काम करणारा होता पण.
आता आज तुमचे बंधू किंवा थोरले भाऊ असतील, आज नाहीत तुमच्यात, तर त्यांची थोडीशी उणीव तुम्हाला जाणवती.
हा हा
आज बैल आणलाय,
भरपूर जाणवते उणीव त्यांची आम्हाला, भरपूर उणीव जाणवते त्यांची आम्हाला.
आता कसं आहे, माणसं सोडून जात असतात पण नाद हा आपल्या रक्तात असतो.
हा, हा, फक्त कसं आहे, हा नाद आम्हाला करायचा आहे आणि तो आम्ही करून दाखवतोय.
बैल ही प्रत्येकाने पाळावीत आणि हा नाद पाहिजे प्रत्येकाला, हा टिकवता आला पाहिजे. आता त्यांच्या जे बंधू होते त्यांच्या बंधूंना खूप नाद होता. आज दोन चारशे बैल त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये सांभाळली आणि चांगलं त्यांना मार्गदर्शन करून पोरांनाही मार्गदर्शन दिलं.
पाळले.
दिलेलं आहे हो. पण एक आहे, तसा माणूस होणं फार मुश्किल आहे,
त्यांचा माणूस परत जाऊन
अवघड आहे, अवघड आहे. तसा माणूस गावणं फार अवघड आहे.
ओळख आणि ही खूप त्यांची.
आता ह्याचं वय काय साधारण?
हे आता वय चार वर्ष झाली.
चार वर्ष झाली.
हो.
आपण कुठून आणला होता?
हा खोंड खालून घेतला होता, खालून खोंड आणला होता तिथं खानापूरमध्ये, मग त्यांच्याकडून आपण हा खोंड घेतला होता अं, दुसरा असताना.
बर, होय. मग आता चालू बिलू झालाय गाडी बिडीला कामाला.
आता चालू गाडीला.
आता साधारण काय वय काय असेल त्याचं तरी? दोन तीन वर्षे, चार वर्ष.
चार वर्ष, हो.
होय
दोन गाड्या आता खेळ,
होय.
दोन गाड्या खेळायला सांगितलं त्यांना.
बांध.
हो, गप, गप, गप.
हो हो सोना गप सोना गप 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 गप.
मागून तो मागं ना गैगत येतो आपल्या मागं,
होय.
त्याला जास्त माणसं आली का नाही त्याला सांग, अरे नको नाकात बेकात हात घाली तर अरे नाकात नाही चाटतंय ती बेन.
पण आपण ते मागं थांबलो का नाही? अरे नुसतं कशाला काय शायनिंग करतो
तू हात काढ. हो गप नाटक करू. चाटतंय चाटते तू चाटते तू तू ठीक आहे.
सोना का?
चाटते सांगते ती बेन. सोड त्याला फोडे. सोड त्याला तिकडून, सोड. हो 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 हळू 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 हो.
हो हो
आता शिकत झालाय बघ पाचव्या जाता.
होय, मग लगा अजून मोठं माप वाढल.
गाडी न्यायचं म्हणजे चार पाच जण लागतात.
हम्म.
गाडीत थांबत उड्या टाकत पळतो गाडी.
मग कामाचं कसं काय?
फक्त शेती काम. त्याला बी एकटाच ओढणार नांगरी फिरली.
होय.
ते पण मारायला शिकणार.
नाही नाही मार नाही शिकवत नाही. हो, हो, तो, तो, तो. बारा बी येणे.
त्याला आकडे जरा तिकडे.
नाही नाही.